आराध्या फाउंडेशन हे विशेषतः कमी वजनाच्या नवजात शिशूचे वजन कसे वाढवावे यासाठी सरकारी रुग्णालयासोबत काम करत आहे. यामध्ये स्तनदा मातांसाठी स्तनपान करणे किती महत्त्वाचे आहे याविषयी माहिती शिबिराच्या माध्यमातून देणे आणि केएमसी कांगारू मदर केअरच्या प्रशिक्षण कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हे प्रत्येक शिबिरातून अनिवार्यपणे करत आहे, ज्यामुळे स्तनदा मातांना पूरक असे वातावरण निर्माण होऊन ज्या नवजात बालकांचे वजन कमी आहे ते वाढण्यास मदत होईल. आजच्या जनजागृती कार्यक्रमात अनेक विषयांचा समावेश आहे, ज्यात स्तनपान, नवजात बालकांसाठी आईचे दूध सर्वोत्तम आहे आणि बाळाच्या जन्माच्या एक तासाच्या आत बाळाला चिकाचे दूध मिळणे महत्त्वाचे आहे. शून्य ते सहा महिन्यांपर्यंत बाळाला आईचे दूध देणे हे म्हणजेच स्तनपान करणे फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक महिन्यातील गावातील शिबिराच्या माध्यमातून माता बाल आरोग्याविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे महत्त्वाचे आहे. बुद्धिमत्ता आणि शारीरिक शक्ती नवजातांमध्ये बालकांमध्ये सुधारण्यासाठी सहा ते नऊ महिने शरीरातील लोह टिकून ठेवण्यासाठी लोहाचे थेंब किंवा सिरप देण्याबाबत जागृती निर्माण करणे, बालविकास सेवेच्या कार्यक्रमातून लहान मुलांसाठी पूरक पोषण, आरोग्य सेवा आणि अंगणवाडीतील फ्री शिक्षण यांसारख्या एकात्मिक एकात्मिक बालविषयी बालविकास कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे. नवजात बाळासाठी आईची छाती ही सर्वात उत्तम जागा आहे आणि केएमसी सराव सार्वत्रिक बनला पाहिजे, म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या लोकांना सर्व हॉस्पिटलमधील तसेच घरी केएमसीचा सराव सुरू ठेवण्याविषयीची माहिती देणे कमी वजनाच्या नवजात बालकांचे वजन वाढण्यास मदत होईल. आराध्या फाउंडेशनचे संचालक राजेश येल्दी यांनी दिलेली उदाहरणे, जसे की बाळाला गरम ठेवावे, बाळाला केएमसी शक्य नसेल तेव्हाच बाळाला गरम ठेवावे म्हणून दररोज केएमसीचा सल्ला दिला आणि विशेषतः जन्मलेल्या प्रत्येक बाळाचा हा नैसर्गिक अधिकार मानला जातो आणि बाळाच्या वाढीसाठी आई आणि वडिलांची छाती सर्वोत्तम जागा आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.